नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे महर्षी डेअरी फार्म यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात, आजच्या व्हिडिओमध्ये आपण VITUM-H liquid याविषयी माहिती घेणार आहोत. आपल्या या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे असे माहितीपर व्हिडिओ आपल्याला नेहमी बघायला मिळतील. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण VITUM-H या लिक्विडची माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, आपण बरेचसे पशुपालक मित्रांना VITUM-H विषयी माहिती आहे, परंतु VITUM-H नेमकी काय काम करतं आणि कशा कशा प्रकारे आपल्याला या लिक्विडचा फायदा होऊ शकतो आपल्या गायींच्या संगोपनामध्ये, त्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, VITUM-H आपल्या ज्या गाभण गायी आहे, 8व्या आणि 9व्या महिन्यात ज्या गायींची डिलिव्हरी आपली जवळ आलेली आहे, अशा गायींना आपण हे रोज 10 ml liquid VITUM-H दिलं पाहिजे. आणि मित्रांनो, या लिक्विडमुळं गाईच्या अंगावर चकाकी येते, तसेच गाईची जी कास आहे, आडर म्हणतो आपण, तर कासेची ठेवण चांगल्या प्रकारे होण्यासाठी आपल्याला या VITUM-H लिक्विडचा उपयोग होतो. मित्रांनो, याचबरोबरीनं व्हायटमिन एचमुळं आपल्याला अनेक फायदे आहेत. बऱ्याचशा पशुपालकांना एवढे दोनच फायदे माहिती आहे, कास चांगल्या प्रकारे डेव्हलप होणं आणि गाईवर चकाकी येणं, चमक येणं, ती आकर्षक सुंदर दिसणं. याच्या व्यतिरिक्त सुद्धा या व्हायटमिन एचचे आपल्याला फायदे आहे. त्यामध्ये बघा, आता व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे या लिक्विडमध्ये नेमकं काय आहे, तर व्हिटॅमिन एच कंसात बायोटिन आहे, त्याचबरोबर सेलेनियम आहे, त्याचबरोबर व्हिटॅमिन ई आणि व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन D3 असे कंटेन आहे याच्यामधले. आता या व्यतिरिक्त आपल्याला याचा फायदा कोणत्या गोष्टीमध्ये होऊ शकतो ते आपण आता बघूया सविस्तर. तर मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त आपल्याला बघा, ज्या आपल्या प्रौढ गायी आहे, ज्यांना मागील वेतामध्ये सडाला जर मस्टडीज होईल असेल तर ते मस्टडीजचं सड रिपेअरिंगचं काम, जी बऱ्याच वेळेस कास खालवर दिसते, तर ती खालवर कास सारखी करायचं काम हे VITUM-H liquid करीत असतं. आपले मस्टडीज झाल्यामुळं जे आडरचे किंवा कासेचे जे मसल्स डॅमेज होते, ते डॅमेज रिपेअरिंगचं काम हे VITUM-H liquid करीत असतं. त्याचबरोबर मित्रांनो, ज्या गायांना आपल्या सतत मस्टडीस होतो, आपण किती जरी प्रयत्न केले तरी त्या गायीला 8 दिवस 15 दिवस अशा दिवसातून जर मस्टडीस होत असेल तर आपण त्या गायीला मस्टडीस होऊ नये म्हणून VITUM-H हे लिक्विड देऊ शकतो. तुम्ही बघा, प्रिव्हेंट मस्टडीस बॉटलवरच स्पष्ट शब्दात लिहिले आहे की हे लिक्विड दिल्यामुळं सतत होणाऱ्या मस्टडीस आजारामध्ये सुद्धा याचा आपल्याला चांगला फायदा दिसून येतो. त्याचबरोबर मित्रांनो, आपण जर आपल्या दुभत्या गायांना हे जर रोज 10 ml दिलं तर त्याचा फायदा आपल्याला दूधवाढीमध्ये सुद्धा मिळतो. त्याचबरोबर आपली गाय व्याल्यानंतर लवकर हीटवर येण्यासाठी ह्या लिक्विडचा चांगला उपयोग होतो. या लिक्विड दिल्यामुळं आपल्या गाईला आपण जे सिमेंट देतो ते सिमेंट दिल्यानंतर तिचा कन्सप्शनसुद्धा या लिक्विडमुळं चांगलं आपल्याला मिळू शकतं. त्याचबरोबर मित्रांनो, याचा आणखी एक फायदा म्हणजे आपलं गाईचं समजा काही प्रॉब्लेम आला आहे आणि आडर रिपेरिंगचं काम जे 2 महिने आपण गाईला रेस्ट देतो, आपण गाईची धार काढत नाही, या दिवसामध्ये त्या गाईची रिकंडिशन करायचं काम आडरचं हे लिक्विड करीत असतं. त्याचबरोबर एखाद्या गाईचे मित्रांनो केस जातात आणि ते हेअरफॉल कमी करण्यासाठी सुद्धा या लिक्विडचा उपयोग होतो. त्याचबरोबर ना मित्रांनो, आपल्या गाईला काही वेळा आपण बघतो लाळ्या खरकुतासारखा आजार होतो. या आजारामध्ये सुद्धा त्या गाईची चांगली रिकव्हरी मिळण्याकरता सपोर्टिव्ह म्हणून आपण हे VITUM-H liquid देऊ शकतो. आता हे देण्याचं प्रमाण मित्रांनो कंपनीनं आपल्याला बॉटलवर स्पष्ट दिलेले आहे, बघा ह्या बाजून दिसतंय तुम्हाला. तर दररोज आपल्याला मोठ्या गायींसाठी हे 10 ml द्यायचे आणि त्याचबरोबर आपले जे काही छोटे जनावरं असेल त्यांचंसुद्धा प्रमाण समोर दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता मित्रांनो, याचं देण्याची पद्धत, एक पद्धत अशी आहे, आपल्या घरातील जी चपाती आहे त्या चपातीवर आपण 10 ml हे लिक्विड लावून ते आपण ती चपाती त्या गाईला आपण खायला देऊ शकतो. त्या पद्धतीने एक आपण हे लिक्विड गायला देऊ शकतो. किंवा मित्रांनो, हे आता लिक्विड टॉनिकचा वास असतो, काही काही गाया हे खाती नाही, तर त्यासाठी आपण पशुखाद्यातून सुद्धा देण्याचा प्रयत्न करू शकता. पशुखाद्यातून जर खात असेल तर पशुखाद्यातून देऊ शकतो आणि जर पशुखाद्यातून जर ते वास घेत असेल गाई आणि खात नसेल तर आपण मित्रांनो ओरली आपलं जे 20 mlचं सिरिंज येतं त्या सिरिंजच्या सहाय्यानं आपल्याला 10 ml हे लिक्विड मोजायचे आणि मोजून आपल्याला ते गाईला ओरली तोंडामध्ये ते द्यायचे. असं मित्रांनो आपण जनेपर्यंत आपल्या या गायांना हे लिक्विड देऊ शकता आणि जनल्यानंतरसुद्धा आपण आपल्या गायींना एक महिना आपण हे लिक्विड देऊ शकतो, जेणेकरून आपली गाई लवकर तिची रिपेरिंग होऊन ती आपल्याला दुधात येईल आणि पुढील व्यथामधला जो माज आहे तो माज आपल्याला लवकर मिळण्यासाठी या लिक्विडचा आपल्याला फायदा होऊ शकतो. असं हे बहुगुणी लिक्विड अनेक शेतकऱ्यांनी वापरलं आहे, अनेक शेतकऱ्यांना चांगल्यापैकी रिझल्ट आलेले आहे. आपण फक्त दोनच गोष्टीचा विचार करतो, गाईवर चमक आली पाहिजे आणि गाईची कास चांगली डेव्हलप झाली पाहिजे. तर मित्रांनो या लिक्विडचा आपल्याला अनेक गोष्टीमध्ये फायदा होतो. आपण या व्हिडिओमध्ये आज सविस्तर त्याची माहिती घेतली आहे. हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला जर आवडला तर आपल्या पशुपालक शेतकरी मित्रांना नक्की शेअर करायला विसरू नका आणि आपल्या या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.